पाटण तालुका ग्रामपंचायत सरपंच आरक्षण एकूण ग्रामपंचायती 234, अनुसूचित जाती एकूण 20, महिला राखीव एकूण 10, तोंडोशी, मारुल हवेली, शिमदेश्वर, टोळेवाडी, मनेरी, निवडे, बुद्रखळे, घोट, अडूगावठाण, हुंबरळी. अनुसूचित जाती पुरुष 10, धावडे, कोकिसरे, कारवट, गुढे, कसनी, जानुगडेवाडी, सोनवडे, कुंभारगाव, मुरुड, बहुले. अनुसूचित जमाती 1, भारसाकळे. नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण 63, 32 महिला राखीव. मेंढेघर, मान्याचीवाडी, डावरी, बोंद्री, खोनोली, गुंजाळी, लेंडोरी, वाझोली, कुसरुंड, दिगेवाडी, राहुडे, वेताळवाडी, नाडोली, पाठवडे, ढेबेवाडी, जिंती, डोंगळेवाडी, मंद्रुळकळे खुर्द, एराड, कडवे खुर्द, गाडखोप, चोपदारवाडी, चाफळ, बांबवडे, जाळगेवाडी, सांगवड, म्हावशी, मालोशी, आंबरुळे, सुळेवाडी, मेंढ, नावडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष खुला 31, मल्हारपेठ, सुरुल, चिखलेवाडी, केळोली, कळकेवाडी, मानेवाडी, केरळ, मारुलतर्फ पाटण, काळोली, एरफळे, आंबळे रुळे, काडोली, वाझोली, जमदारवाडी, सुपुगडेवाडी, नारळवाडी, काढणे, कोदळ, कातवडी, शेडगेवाडी, अब्दरवाडी, बुडकेवाडी, पाळशी, कुठरे, वज्रोशी, निवकणे, चव्हाणवाडी, उमरकांचन, गोशटवाडी, मोरेवाडी. सर्वसाधारण प्रवर्ग एकूण 150, 75 महिला राखीव. मराठवाडी, डेरवण, साईकडे, डांगिष्टीवाडी, वाटोळे, नानेल, पाचगणी, आटोली, पेठ शिवापूर, आडदेव, कोरिवळे, बिब्बी, कळंबे, नाटोशी, घोटील, कोंजवडे, बेखंडवाडी, तामिने, वाघजाईवाडी, खिवशी, त्रिपुडी, आसवलेवाडी, सळवे, गोठणे, जाधववाडी, काठी, आंब्रग, नुने, निवी, विहे, मरळी, घाणव, नाणेगाव खुर्द, खराडवाडी, मंद्रुळकोळे, धामणी, बोडकेवाडी, साबळेवाडी, मंत्रेवाडी, दायडी, महिंद, धुसाळे, गमेवाडी, माझगाव, नाणेगाव बुद्रुक, झाकडे, मालदन, बांदवट, भोसगाव, नहिंबे चेरबे, चौगुलेवाडी, पाबळवाडी, गव्हाणवाडी, मंद्रुळकोडे, मेंदोशी, हुंबरवाडी, बनफेटवाडी, गळमेवाडी, नाडे, रामेष्टेवाडी, काळगाव, मस्करवाडी, गोकुळतर्फ हेळगाव, हेळवाक, शिरळ, धसगाव, आंबवडे खुर्द, ढांकेल, दिवशी खुर्द, उधवणे, मातनेवाडी, तामकडे, पाडोशी, धडामवाडी, मोरगिरी, अडूळपेठ.
सर्वसाधारण खुला वर्ग पुरुष 75, सणबूर, निसरे, गोवारे, तारळे, पवारवाडी, शिंगणवाडी, गोकुळतर्फ पाटण, वांजोळे, जळव, कराटे, शिंदेवाडी, रासाटी, हवळेवाडी, कुसवडे, वाडी कोतावडे, कडवे बुद्रुक, नेचळ, चाळकेवाडी, साखरी, ठोमसे, पानेरी, विरेवाडी, चौगुलेवाडी, काळगाव, कोळेकरवाडी, गावडेवाडी, आंबेघर तर्फ मरळी, चोपडी, आबर्डे, गारवडे, साईकडेवाडी, कवडेवाडी, दिवशी खुर्द, नाव चव्हाणवाडी, धायटी, विरेगाव, चिटेघर, सातर, सोनायचीवाडी, शेंडेवाडी, कामरगाव, कारळे, मंदुरे, भिलारवाडी, पिंपळोशी, घाणबी, सुतारवाडी, लुगडेवाडी, डाकेवाडी, पाचपुतेवाडी, आंबवणे, ढोरोशी, हेळवाक, शीतपवाडी, दाडोली, केर, शिद्रुकवाडी, नवसरवाडी, एरारवाडी, पापर्डे, उरुल, मरोळशी, करपेवाडी, जरेवाडी, नेरले, सडावाघापूर, निगडे, कवरवाडी, बनपुरी, चापोली, मुळगाव, बेलवडे खुर्द, काहीर, टेळेवाडी, किल्ले मोरगिरी.